हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे कार्यकर्ते आणि जिल्हा प्रमुखासह इथे पत्ते गळ्या पत्त्यांच्या माळा गळ्यामध्ये टाकून अक्षरशः पत्ते खेळताना आपल्याला दिसत आहे. नेमका हा प्रकार काय आहे हे आपण जाणून घेऊया. इथे जिल्हा प्रमुख आपले गोपू पाटील इथे आहे, त्यांना आपण ते विचारूया. दादा, आपण इथे पत्ते खेळताना दिसतात, तुमच्या गळ्यामध्ये पत्त्यांच्या माळा आहे, नेमका काय प्रकार आहे?
तुम्ही बघितलं असेल, आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहे. या विधान भवनामध्ये या या युती सरकारचा एक मंत्री, कृषी मंत्री कोकाटे, मारुतराव कोकाटेजी या ठिकाणी विधान भवनामध्ये जंगली रमी खेळताना आपण बघितलं असेल, पण आतापर्यंत त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यांना राजीनामा द्यायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये एवढे शेतकरी आत्महत्या करतात, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. या ठिकाणी या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करताना बघितलं असेल आणि या जुगारामुळे किती संसार उद्ध्वस्त झाले हे आपण बघितलं असेल. त्या आम्ही गोष्टीचा निषेध करतो आणि कोकाटे राज्य त्यांचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे, पण राजीनामा नुसतं घेऊन चालणार नाही, तर त्यांना कठोर कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आमचे शिवसेनेचे आमदार कैलास पाटील या ठिकाणी त्या विधान भवनामध्ये त्यांनी प्रश्न मांडला होता की हे जुगार जे आहेत हे लवकर बंद व्हायला पाहिजे. या ठिकाणी खूप संसार शेतकऱ्यांचे उदास होत आहेत. हे एवढं असून पण शेतकऱ्यांचा विषय चालू असताना कोकाटेचे तिथं या रमीमध्ये तुम्ही बघितलं असेल गुंग झाले होते, पण ते खेळण्यामध्ये तिथे त्या ठिकाणी गुंग झाले होते. आम्ही एवढीच आमची मागणी आहे, त्या पवित्र अशा ठिकाणी त्या त्याने तिथं पत्ते खेळले, त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना जेल व्हायला पाहिजे आणि त्यांचा राजीनामा ताबडतोब घेतला गेला पाहिजे. ही आमची मागणी आहे.
निश्चितच हे विधानसभा हे विधानसभा हे एक मंदिर मानले जात आहे. आपली यावर काय प्रतिक्रिया आहे? जिथे एका कृषी मंत्री स्वतः रमी खेळताना आढळले, काय वाटतं?
या ठिकाणी जनतेने ज्या लोकांनी निवडून दिलं, खरोखरच सर्वोच्च सभागृहामध्ये जर एक महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री सभागृह चालू असताना जर जुगार खेळत असेल, रमी खेळत असेल, तर ही त्या सभागृहातली सर्वात मोठी शोकांतिका आहे. इकडे रोज शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतोय, पिकाला भाव नाही, पीक विमा नाही, कर्ज माफी नाही आणि यांच्या सरकारमधले लोक विधान भवनामध्ये रमी खेळतात आणि त्या आमदार निवासमध्ये लोकांना मारतात. यायला सत्तेचा माज चढलेला आहे. जोपर्यंत कोकाटेचा राजीनामा घेणार नाही हे सरकार, तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं असंच आंदोलन या ठिकाणी चालू राहील.
आज पत्त्यांच्या माळा आणि हातामध्ये आपण पत्ते घेऊन बसलायत, इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आज पत्ते घेऊन बसलायत, आपल्याला काय वाटतं की हे योग्य आहे?
आपण म्हणलात की आम्ही नियमाचं उल्लंघन केलंय. राज्याचा कृषी मंत्री सर्वोच्च सभागृहात रम्मी खेळतोय, ते काय आहे?
ती नियमावलीमध्ये आहे का? विधानसभेच्या नियम नियमावलीमध्ये आहे का ते? त्याचं काय, त्याचा जाब कोण देणार? तुम्ही प्रश्न हा विचारणार का सत्ताधारी पक्षातल्या मंत्र्यांना, आमदारांना? त्यांच्या त्यांच्यावर कारवाई होणार का? राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय, विधानसभेचे अध्यक्ष त्यांच्यावर काय कारवाई करणार? आम्हाला माहिती आहे काही कार-, कारवाई होणार नाही, कारण हे लोकशाहीचं सरकारच नाहीये, हे हुकुमशाहीचं सरकार आहे, निर्लज्ज लोकांचं सरकार आहे, माजोऱ्या लोकांचं सरकार आहे. अरे समाजसेवक जिथं समाजसेवेमध्ये काम करणारे काही लोक तुम्हाला प्रश्न विचारतात, त्या लातूरमध्ये तुम्ही घाटगेला मारहाण केली, अमानुष मारहाण, अक्षरशः मरायला आला तो, याचं काय? अरे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कधी बोला ना, कधी त्याला वाचा फोडा ना. तुम्ही कृषी मंत्री आहात ना, तुमच्या विभागाचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं काय झालं, पीक पीक विम्याचं काय झालं, कर्जमाफीचं काय झालं, रोजगाराचं काय झालं, हमी भावाचं काय झालं, असे एकाहून एक अनेक ज्वलंत प्रश्न असताना हा मूर्ख कृषी मंत्री सभागृहामध्ये रमी खेळतो आणि त्याला विचारला तर तो म्हणतो की मी मोबाईल बघत होतो तर ऍडव्हर्टाईज आली. अरे क्लिअर त्याच्यामध्ये दिसत आहे, बघा ना, त्याच्यामध्ये क्लिअर दिसत आहे की तो स्वतः खेळतोय आणि खोटं बोलतात, रोज खोटं बोलतात. हे काय नाही, हे मूर्ख लोक आहेत आणि निर्लज्ज लोक आहेत, हुकुमशाही प्रवृत्तीचे लोक आहेत, मनुवादी लोक आहेत. यांना सगळी व्यवस्था कोलमडून टाकायची, तोडून मोडून टाकायची. त्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सर्व शिवसैनिक आम्ही आज उतरलेलो आहोत आणि आम्ही इथं आमचा जुगाराचा डाव मांडलाय. नाही जर राजीनामा घेतला तर उद्या हा हा डाव कलेक्टर साहेबांच्या दालनात भरल.
यावर आपली काय मागणी आहे?
कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. त्या मूर्खांना जर राजीनामा नाही दिला तर मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे.
आणि पुढील आता जर यांनी मुख्यमंत्र्यांनी आपले त्यांच्याकडून राजीनामा नाही घेतला किंवा जनतेच्या हाकेला साथ नाही दिली तर आपलं पुढची
कृषी मंत्र्याला पूर्ण महाराष्ट्रातून चपलेचे हार जातील. आमच्या गळ्यात जसे पत्त्याचे हार आहेत, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक वाडी तांड्यातून, वस्तीतून कृषी मंत्र्याला चपलेचा हार हार म्हणून त्यांना आहेर पाठवण्यात येईल.
तर ह्या प्रतिक्रिया होत्या उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून, शिवसेना गटाकडून प्रत्येक कार्यकर्त्याकडून संतप्त प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री जे कोकाटे यांनी विधानसभेमध्ये रमी हा असा गेम खेळतानाचा वेळ काढला, मात्र शेतकऱ्यांच्या बांधावर येण्यासाठी त्यांना वेळ नाही, याबाबत त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे आणि त्यासोबतच त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही मुख्यमंत्र्यांकडे दिलेली आहे. मी म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.